आपण बरेचदा आपल्या मुलांना बाहेरचं सेरेलॅक खायला देतो आणि ते त्यांना खूप आवडतं, पण ते त्यांच्या हेल्थसाठी ना अजिबात चांगलं नाही आहे. त्यामुळं आज मी घरगुती सेरेलॅक बनवणार आहे आणि तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं की मी आज होममेड सेरेलॅकची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजेच घरगुती सेरेलॅक कसं बनवायचं याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण आपली जर बाळं सात आठ महिने कंप्लीट झालेत आणि तुम्ही त्यांना वरचं फूड स्टार्ट केलेलं आहे तर रोज त्याला फूडमध्ये काय द्यायचं हा एक खूप मोठा प्रश्न असतो. त्यामुळं हा एक बेस्ट ऑप्शन आहे जो मला वाटतो आणि मी तो मनूला मनूसाठी बनवते, तर तोच आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर इथे मी दोन वाटी पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. या अगोदर मी पोहे धुवून कधी बनवलं नाही, पण मला त्या दिवशी एक कमेंट आली होती की तू पोहे धुत का नाही आहे, त्याच्यामध्ये खूप घाण निघते, म्हणून यावेळी मी फर्स्ट टाईम ते धुवून ट्राय करणार आहे, नाहीतर मी डायरेक्ट ते भाजून घेत असते. आणि धुतल्याच्या नंतर ना फॅनखाली सुकू शकता किंवा ऊन असेल तर बाहेरही सुकू शकता. आणि त्यानंतर बघा पोह्यांचा कलर हा असा झालेला आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये मी दहा काजू, त्याच्यानंतर दहा बदाम व्यवस्थित भाजून घेणार. ड्रायफ्रूट शक्यतो कुठल्याही बेबींच्या फूडमध्ये ना थोडेसे कमीच घालायचे, जेणेकरून त्यांना पचनाचा त्रास होत नाही, कारण ड्रायफ्रूट्स पचायला थोडेसे जड असतात त्याच्यामुळे. सो मी दहा काजू आणि दहा बदाम घेतलेत दोन वाटी पोह्यासाठी आणि त्यानंतर ते व्यवस्थित भाजून घेते. ड्रायफ्रूट्स भाजल्याच्या नंतर ना मी त्याच्यामध्येच पोहेसुद्धा भाजून घेणार आहे. आता पोहे धुतल्याच्या नंतर ना म्हणजे एक दोन दिवस सुकवण्यासाठी तर वेळ जातोच, त्यात पोह्याचा कलरसुद्धा बदल होतो आणि त्याचबरोबर ना त्याची चवसुद्धा निघून जाते असं मला जाणवलं. म्हणजे माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी सांगते, तुम्हीसुद्धा नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला काय वाटतं. पण मला असं वाटतं की आपण चिवडा वगैरे बनवायला तर पोहे डायरेक्ट भाजून घेतो, त्यामुळे काही हरकत नाही आहे डायरेक्ट जरी भाजून घेतले तर, उलट त्या सेरेलॅकची चव ना सुधारते आणि मुलं ते आवडीनं खातात. त्यानंतर सेम वाटीने इथे मी दोन वाटी ओट्स घेतलेले आहेत. आता हे जे ओट्स आहेत तर ते प्लेन ओट्स आहेत, म्हणजे कुठलेही मसाला ओट्स किंवा फ्लेवर्ड ओट्स असं नाही आहे. तर इथे मी प्लेन ओट्स घेतलेले आहेत कारण हे आपण बेबींसाठी यूज करतो आहे. आणि व्यवस्थित ते भाजून घ्यायचे. तर आता भाजलेत की नाही हे तुम्हाला कलरवरून पण कळेल आणि त्याचबरोबर हातावरती जर असं क्रश करून पाहिलं ना जसं मी दाखवते तर त्यानंतरसुद्धा कळेल. व्यवस्थित भाजून झाले की सेम डिशमध्ये काढून घ्यायचे आणि त्याची जी पावडर कढईला लागलेली असते ना तर ती पहिले क्लीन करून घ्यायची. नाहीतर काय होतं, आपण जेव्हा मखाना घालतो कढईमध्ये तर त्याला ती पावडर चिटकते किंवा त्याला करपट वाससुद्धा लागू शकतो, म्हणून ती कढई क्लीन केली आणि त्यानंतर तीन वाटी मखाना कढईमध्ये घालून तो व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता तुम्ही जर दोन दोन वाटी ओट्स आणि पोहे घेत असाल तर तीन वाटी मखाना घ्यायचा आहे, किंवा तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता, म्हणजे चार वाटी ओट्स, चार वाट्या पोहे आणि सहा वाटी मखाना असं सुद्धा प्रमाणात घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ते जास्त दिवस जाईल. मखानासुद्धा हातावरती क्रश करून बघायचा, तो व्यवस्थित क्रश झाला की समजायचा तो व्यवस्थित भाजलेला आहे. त्यानंतर सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचं जेणेकरून सगळा फ्लेवर सगळीकडे पोहोचेल. आणि त्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं. मिक्सरमध्ये काढत असताना ना त्याची पावडर बनवत असताना खूप जाड पण नाही आणि खूप बारीक पण नाही, अशी थोडीशी रवाळ पावडर बनवायची. आणि आपण जे तांदूळ चाळतो ना तर त्यात चाळणीनं तुम्ही चाळून घेऊ शकता. आता पिठाच्या चाळणीनं चाळलं ना तर खूप जास्त बारीक होतं आणि मग ते खूप चिकट लागू शकतं, त्याच्यामुळे मग थोडीशी जाड घ्यायची जेणेकरून बेबीला गिळण्यासाठी पण सोपं जातं आणि खूप चिकट पण होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मी कशी केली आहे ते. आणि कुठलीही तुमच्याकडे जे काही एअरटाईट कंटेनर असेल त्याच्यामध्ये तुम्ही भरू शकता. आता हे माझ्याकडे काहीतरी बिस्किटचं वगैरे होतं त्याच्यामध्येच मी हे भरून ठेवते. साधारण ही पावडर आठ पंधरा दिवस वगैरे, आता तुम्ही कसं देताय ना त्याच्यावरती डिपेंड करतं. मी दिवसातून ही एक वेळा देते, साधारण मी तिला तीन वेळा दिवसातून सध्या फूड देते. आठ महिने कंप्लीट झाल्याच्यानंतर चार वेळेला फूड देणार आहे, तर तीन वेळा देते, तर त्याच्यामध्ये एक टाईम हे देते आणि बाकी काय काय देते हे तर मी शॉर्ट्समध्ये तुमच्यासोबत शेअर करतच असते. आता होममेड सेरेलॅक तर रेडी आहे, पण ते खायला कसं द्यायचं तर याच्या वेगवेगळ्या मेथड्स आहेत. तुम्हाला जी सोपी वाटेल किंवा जे बेबीजला जास्त आवडेल ते तुम्ही देऊ शकता. तर इन्स्टंट द्यायचं असेल तर वाटीमध्ये फक्त गरम पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन चमचे मी इथे सेरेलॅक घालते अर्धी वाटी पाण्यामध्ये आणि ते व्यवस्थित मिक्स करून मी मनूला खायला देते. त्यानंतर दुसरी जी मेथड आहे तर ते कढईमध्ये तूप टाकून सेरेलॅक पावडर व्यवस्थित भाजून घेणार, थोडंसं भाजून घेणार, कारण ऑलरेडी आपण हे सगळ्या गोष्टी भाजून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये पाणी घालून ते शिजवून तिला खायला देणार. याच्यामध्ये ना तुम्ही फॉर्म्युला मिल्कसुद्धा ॲड करू शकता किंवा मग गाईचं दूध देत असाल तर ते सुद्धा ॲड करू शकता, किंवा हे जे सेरेलॅकची प्युरी तयार झाली आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्रूटसुद्धा मॅश करून टाकू शकता. तर नक्की तुमच्या बेबींसाठी सेरेलॅक ट्राय करून बघा आणि आवडलं तर नक्की मला कॉमेंट करून सांगा. चलो बाय.